अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मटेरियल कसं डाउनलोड करायचं जे मी व्हिडिओमध्ये यूज करतो आणि जेणेकरून तुम्हाला दुसरं पण कोणी GP लिंकवरती काही मटेरियल पाठवलं तर ते पण मटेरियल तुम्ही कसं डाउनलोड करू शकता किंवा कुठल्याही यूट्यूबरचं मटेरियल GP link through दिलेलं कसं डाउनलोड करू शकता तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ खरंच खूप नॉलेजफुल होणार आहे, तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अजून पण कोणी आपल्या व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय आहे, ज्या पण व्हिडिओचं तुम्हाला मटेरियल डाउनलोड करायचं आहे तर ते मटेरियल तुम्हाला त्या व्हिडिओवरती जायचं आहे, ठीक आहे. तर बघू शकता आपण काल जे मटेरियल GP लिंकनं दिलं आहे तर त्या व्हिडिओवरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्याच्यानंतर इथं बघू शकता खाली तुम्हाला ऑल मटेरियलचं ऑप्शन दिसत असेल, हे माझ्या व्हिडिओचं मटेरियल आहे, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला या लिंकवरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे. बघू शकता मी लिंकवरती क्लिक केलेलं आहे, असं काही इंटरफेस येऊन जाईल, डायरेक्टली तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये घेऊन जाईल किंवा दुसऱ्या ब्राउझरमध्ये घेऊन जाईल, ठीक आहे. तर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता ओपनचं ऑप्शन दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशी ॲड येईल, लगेच बॅक करायचं आहे तुम्हाला. बॅक केल्याच्यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल परत, ठीक आहे. बॅक केल्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला ओपन कंटिन्यूचा ऑप्शन दिसत असेल, इथं बघू शकता दिलेलं आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, लगेच बॅक करायचं आहे, ठीक आहे. क्लिक केल्या केल्या बघू शकता नाही याच्यावरती ॲड नाही आलेली तर राहून द्यायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे आणि लगेच तुम्हाला बॅक करायचं आहे, ठीक आहे. परत एकदा बॅक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला परत इथं ओपन डाउनलोडवरती क्लिक करायचं आणि बॅक करायचं आहे, ठीक आहे. असं काही इंटरफेस येऊन जाईल, थोडासा इथं वेट करायला लागेल. बघू शकता 10 सेकंदाचा टायमिंग येतो, हा टायमर येऊस्तोवर तुम्हाला वेट करायचा आहे, ठीक आहे. वेट केल्याच्या नंतर इथं बघू शकता परत तुम्हाला ओपन कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर असं काही इंटरफेस येऊन जाईल. बघू शकता व्हिडिओला तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे यावरले जे ॲड आहे या तुम्हाला कट करून टाकायचे आहे, बॅक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर नवीन हे ओपन होत असतं. तर थोडंसं आपल्याला इथं बघू शकता परत तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल आणि इथं थोडासा टायमर घेत आहे, ते टायमर येऊस्तोवर तुम्हाला थोडासा वेट करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि ह्यो टायमर संपल्याच्या नंतर तुम्हाला खाली परत एक ऑप्शन येईल, बघू शकता इथं अनलॉक लिंक, ठीक आहे. तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर डायरेक्टली तुम्ही मटेरियलवरती बॅक करायचं आहे लगेच, ठीक आहे. परत तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल, बघू शकता. असा इंटरफेस आल्याच्या नंतर थोडासा वेट करायचा आहे, ही प्रोसेस जी पूर्ण पूर्ण होईपर्यंत, ठीक आहे. तर बघू शकता प्रोसेस पूर्ण होत आहे. झाल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला खाली इथं गेट लिंकचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत बॅक करायचं आणि परत एकदा तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे लगेच. तर इथून बघू शकता तुम्हाला डायरेक्टली तुमच्या गुगल ड्राईव्हमध्ये घेऊन जात आहे. तर सिम्पली तुम्हाला इथनं एक हे करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं सगळं मटेरियल आलेलं आहे, तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये घेऊन गेलेलं आहे. तर इथं कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही. तर तुम्हाला सिम्पली मी एक PNG add करून डाउनलोड करून दाखवतो. या PNGवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता डाउनलोडचा ऑप्शन आहे आणि यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हे डायरेक्टली डाउनलोड होऊन जाईल. बघू शकता इथं थोडासा बघू शकता इथं डाउनलोडिंग झालेलं आहे, खाली तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, तर इथं परत डाउनलोडसाठी तुम्ही डाउनलोड करून अशा प्रकारे मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला समजलंच असेल की मटेरियल कसं डाउनलोड करायचं आहे. तर एक प्रॉब्लेम खूप जणांचा येतो की इन ॲनिमेशन हे काइन मास्टरमध्ये त्यांना मिळत नाही. तर हे काइन मास्टर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मी पिन करून ठेवलेलं आहे आणि ते पण तुम्हाला असं GP लिंकना डाउनलोड करून घ्यावं लागेल. ठीक आहे, तर इथं तुम्हाला मी सगळ्यात पहिले आता ते दाखवतो की काइन मास्टरमध्ये तुम्हाला इन ॲनिमेशन कसं डाउनलोड करायचं. ठीक आहे, तर काइन मास्टर मी ओपन करून घेतो. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता कालच्याच व्हिडिओचा आपण प्रोजेक्ट तसाच मी त्यावरती क्लिक करतो. इथं तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे पहिला. ठीक आहे, इथं क्लिग्राफिक्समध्ये यायचं आहे. क्लिग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर इथं बघू शकता मी पूर्ण ॲनिमेशन इथं डाउनलोड करून ठेवलेले. तर तुम्हाला करायचं काय, त्यासाठी काहीच नाही करायचं. इथं बघू शकता तुम्हाला गेट मोरवरती क्लिक करायचं आहे फक्त एकदा. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता सगळ्याच्या सगळ्या ज्या इन ॲनिमेशनच्या क्लिग्राफिक्स इथं पूर्ण आलेलं आहे. इथं बघू शकता एक नंबरलाच इन ॲनिमेशन आहे. इन ॲनिमेशन आल्याच्या नंतर इथं बघू शकता पूर्ण ग्राफिक्स इथं ॲड झालेलं आहे. तुम्हाला कुठेही जायचं गरज नाही, फक्त एकदा तिथं टच करायचं आणि इथं बघू शकता तुम्हाला इथं पूर्ण इफेक्ट दिलेले आहे. इन ॲनिमेशन, out animation आणि ओव्हरऑल ॲनिमेशन सगळे ॲनिमेशन दिलेले. तर तुम्हाला हे पण समजले असेल की कुठं मिळेल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला जे काइन मास्टर मी यूज करतो ते कुठं मिळेल ते पण तुम्हाला सांगतो मी. तर त्यासाठी तुम्हाला करायचं काय, आपल्या टेलिग्रामवरती जायचं. टेलिग्रामवरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला काइन मास्टर मिळून जाईल. वरती GP लिंकचा ऑप्शन दिसत असेल, इथं मी पिन केलेलं आहे. तुम्हाला या पिनवरती क्लिक करायचं आणि तुम्ही डायरेक्टली काइन मास्टरवर पोहोचून जाशाल. आणि इथं ही लिंक आहे बघू शकता, या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला पुढं आत्ताच प्रोसेस समजलीच असेल की कसं GP लिंकवरून डाउनलोड करायचं आहे. तर अशाच प्रकारे या स्टेप तुम्हाला फॉलो करून काइन मास्टरपर्यंत पोहोचून जाऊन काइन मास्टर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असेल मटेरियलचं पण आणि दुसरं पण काही प्रॉब्लेम असेल ते पण सगळे मी डाऊट क्लिअर केलेले की तुम्ही GP लिंकवरून मटेरियल कसं डाउनलोड करू शकता, काइन मास्टर कसं डाउनलोड करू शकता, दुसरं पण कोणी तुम्हाला काही मटेरियल दिलं तर ते पण कसं डाउनलोड करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नॉलेजफुल व्हिडिओ घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.